हेलन केलर एक अविस्मरणीय, अभूतपूर्व, अचंबा वाटणारी जबरदस्त कहाणी. खरोखरच विश्वास बसणार नाही एवढी प्रचंड प्रगती केलेली एका छोट्या मुलीची ही कहाणी. एकोणीस महिन्याची असताना एका दुर्दैवी आजाराने जी मूक बधीर होते, तिला बघता येत नाही, ऐकता येत नाही आणि वाचता येत नाही, दृष्टी नाही, बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही, अशी असहाय्य मुलगी जीवनामध्ये किती मोठी झेप घेते. आईच्या ममत्वाने तिला छोट्या छोट्या गोष्टी शिकवायचा प्रयत्न करत असते, पण कसं शिकणार? जिला ऐकू येत नाही, जिला बघता येत नाही आणि जिला बोलता येत नाही, तिचं दुःख आपल्याला समजत नाही, आपलं म्हणणं तिला कळत नाही. तिची एक शिक्षिका ॲना सुलिवान तिला स्पर्शातून सर्व जीवन जगण्याची व ज्ञान कमवण्याची कला शिकवते आणि छोटी मुलगी उंच भरारी घेत जगाला दीपस्तंभासारखी मार्गदर्शक ठरते. ही हेलन केलर हळूहळू शाळेत जायला लागते. आईच्या आणि इतरांच्या प्रयत्नांनी वेगवेगळ्या मेडिकल एडनी ती चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात शिकण्याचा प्रयत्न करते आणि शिकण्यात यशस्वी ठरते. आणि मग हेलन केलरची वाटचाल सुरू होते ती वेगवेगळ्या एक्सपर्ट्ससोबत. सगळ्यात पहिल्यांदा जे जुलियन हे फिजिशियन, कन्सल्टिंग फिजिशियन म्हणून तिला मदत करतात. त्यानंतर अलेक्झांडर ग्रॅहम बेल हे सुद्धा जीवनामध्ये तिला खूप चांगली वेगवेगळ्या क्षेत्रातली कान, डोळे ह्या क्षेत्रात खूप मोठी मदत करतात. त्याच्यानंतर येते तिच्या जीवनामध्ये पर्किन्सन इन्स्टिट्यूट ऑफ ब्लाइंड, तिथं पण तिच्यावर खूप चांगले उपचार होतात. एकोणीस वर्षापासून जुडलेली ॲना सुलिवन ही तिची गाईड, फिलॉसॉफर, केअरटेकर, खरं म्हणजे दुसरी आईच, ही मात्र पन्नास वर्ष तिला साथ सोडत नसते. आणि हेलन केलर एक बघता न येणारी, बोलू न शकणारी, ऐकू न शकणारी मुलगी आता हळूहळू कर्तृत्वाने बहरत असते. आणि मग हेलन केलरच्या जीवनातला तो एक तिच्या जीवनातला टर्निंग पॉईंट म्हणता येईल असा दिन दिवस उगवतो. एका खूप चांगल्या गॅदरिंगसमोर जी एक डिफ, डम आणि ब्लाइंड मुलगी जीवनातल्या हॅपीनेसविषयी जे व्याख्यान देते.
Dear lions and ladies, I suppose you have heard the legend that represents opportunity as a capricious lady.
Who knocks on every door but once.
तिच्या लेक्चरनी ती तेव्हापासून एक जबरदस्त वक्ता म्हणून सगळ्या जगामध्ये उदयास यायला सुरू होते. लोकांना आश्चर्य वाटतं की जीवनामध्ये आपल्याला जगण्यासाठी सुखाच्या ज्या संकल्पना होत्या त्याच्यापेक्षा वेगळं सांगणारी ही एक आंधळी, बहिरी आणि मुकी अशी मुलगी सांगते ते खरं जीवनातलं सुख आहे. आणि त्यानंतर तिची जी भरभराट होते ती सगळ्या जगभर. हेलन केलर तिथंच थांबत नाही. मधल्या काळामध्ये एना सुलिवान जरी गेली असेल तरी वेगवेगळ्या शिक्षिका, कंपॅनियन, टीचर्स, सेक्रेटरी अशा रोलमध्ये चांगलं काम करणाऱ्या वेगवेगळ्या महिला तिच्याबरोबर असतात. ह्या सगळ्यांच्या मदतीने तिचं कर्तृत्व बहरत असतं. हळूहळू एना सुलिवान आणि बाकी सगळ्यांबरोबर ती चाळीसपेक्षा जास्त देशांचा प्रवास करते. आजही आपल्यातल्या काही महिला आणि काही पुरुष परदेशात जायला एकट्याने घाबरतात. एक कल्पना करा, आंधळी, मुकी, बहिरी व्यक्ती चाळीस देशांचा प्रवास करते. जगभर तिचं प्रचंड स्वागत होतं. ती जीवनाचं तत्वज्ञान आणि सुखाच्या कल्पना ज्या पद्धतीने सांगते त्यावेळेस लोकांना लक्षात आलं आपण किती खोट्या कृत्रिम सुखाच्या मागं लागलो. ह्या आंधळ्या, बहिऱ्या आणि मुक्या मुलीला ह्यातली काहीच गोष्टचा आनंद लुटता न येता सुद्धा ती किती आनंदी आहे. तिचं व्याख्यान ऐकायला शेकडो लोक येतात. जगजगात तिचे सत्कार व्हायला लागतात. तिच्यापासून प्रेरणा घेऊन लोक उत्साहाने कामाला लागतात. अमेरिकेचा प्रत्येक राष्ट्रपती हा आता हेलन केलरचा होस्ट होतो, तिला बोलवतो, तिच्याशी गप्पा मारतो. चार्ली चॅपलिन असतील, अलेक्झांडर बेल असतील, मार्क ट्वेन असतील, अशी मोठी मोठी पर्सनॅलिटीज आता हेलन केलरशी भेटण्याचा योग शोधत असतात. हेलन केलर आता फक्त वक्ताच नाही तर वेगवेगळी पुस्तकंही लिहायला सुरू करते आणि ती बघता बघता एक जगविख्यात पर्सनॅलिटी होते. कल्पना करू शकता आपण? होय, हे वास्तव आहे. हेलन केलर आपल्या प्रतिभेतून जगासमोर ब्लाइंड्स, डिफ ह्या लोकांच्या अधिकाराविषयी बोलायला सुरू करते. अपंगांचे सुद्धा काही अधिकार आहेत आणि समाजाने त्या अधिकाराची जाणीव ठेवली पाहिजे आणि त्यांना मदत केलं पाहिजे, हा विचार हेलन केलर जगामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगते. त्यांचे ऑर्गनायझेशन्स बांधते. त्यांना शिकण्याचा अधिकार आहे, त्यांना जगण्याचा अधिकार आहे, त्यांना आपलं कर्तृत्व बहरू देण्याचा अधिकार आहे, हे सगळ्या जगाला ती ठामपणे सांगत असते. ती तिथल्या एका राजकीय पक्षामध्ये सुद्धा जॉईन होते आणि तिथंही निवडणुकीपासून सर्व कामं करते. समाजवादी विचारसरणीची असलेली हेलन केलर कामगारांचा संप असेल किंवा जनतेचे काही प्रश्न असतील ह्यामध्ये अत्यंत झोकून देऊन काम करते व तिच्या व्यक्तिमत्वाचा आणि तिच्या विचारांचा प्रभाव निर्णय प्रक्रियेवर पडायला सुरू होतो. हे हेलन केलरचं व्यक्तिमत्व असंच भरत असतं. एक दोन नाही, कित्येक पुस्तकांचा लिखाण करून त्याचा प्रसार करत ती असे वेगवेगळे विषय जगासमोर पोहोचवते. हे सगळे विषय जगाला थक्क करणारे असतात, कारण एक मूक बधीर व्यक्ती इतक्या खोलात जाऊन जगाचा आणि मानवाचा विचार करू शकते हे पटत नसतं, पण धक्का बसत असतो. आणि बघता बघता तिच्यावर आणि तिच्या पुस्तकावर वेगवेगळी नाटकं लिहायला सुरुवात होते, वेगवेगळे पिक्चर निघायला सुरुवात होते. स्टोरी ऑफ my life व इतर पुस्तकं तिचे खूप गाजतात. आपल्या मराठीत विवा शिरवाडकर व सदाशिव अमरापूरकरांसारख्या मोठ्या मोठ्या लेखकांना, कलाकारांना आता हेलन केलरची भुरळ पडायला सुरू होत असते. किमयागार नाटक खूप गाजलं आणि त्यातला भक्ती बर्वेचा अभिनय अप्रतिम होता, ज्यांनी मराठी मनावर वेगळा ठसा उमटवला, त्याची प्रेरणास्थानसुद्धा हेलन केलरच असते. होय, जीवनाला असाध्य गोष्टी साध्य करण्यासाठी परमेश्वराने मानवाची निर्मिती केलेली आहे. माणूस कसा घडावा, त्याने आयुष्यात कसं जगावं, सुख कशाला मानावं, हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण हेलन केलर एका दीपस्तंभासमोर अशा पद्धतीने उभी असते आपल्यासमोर की जीवनात कितीही अडचणी आल्या आणि कितीही संकट आली तरी मागं फिरायचं नाही, पुढं जात राहायचं, मिळेल ती ऑपॉर्च्युनिटी, संधीचं सोनं करायचं आणि जगाला चांगलं करण्याचा प्रयत्न करत राहायचा, हा संदेश निश्चित देऊन जाते. जे हेलन केलरनी केलं ते कदाचित आपल्या आयुष्यात आपण करू शकू का नाही माहीत नाही, पण त्याची प्रेरणा मात्र आयुष्यात आपल्याला खूप चांगलं करू शकेल. जे तिच्यावर बेतलं त्यातलं वन पर्सेंट काय point not not one पर्सेंटसुद्धा कधी दुःख आपण सहन नाही केलं. पण एक मूक बधीर अंध मुलगी जगात एवढा चमत्कार करू शकते, एवढे पुस्तकं लिहू शकते, एवढ्या जगातील कित्येक देशांचा प्रवास करू शकते आणि जगाला मार्गदर्शन करू शकते. होय, आवडली ना कथा? ही संपूर्ण माहिती वाचण्यासाठी आमच्या फेसबुक पेज व यूट्यूब चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा व अशा प्रेरणादायी व्हिडिओंपासून आपलं जीवन समृद्ध करा, हीच विनंती.